नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे पैठणीचे वेगळे पॅटर्न्स. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे मोरपंखी कलर आणि हा एकदम वेगळा पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही. ऑल ओव्हर लाइनिंगमध्ये येणार ह्याला आणि लाइनिंगमध्ये आणि ह्याच्यावरती छोटे बुट्टे आहेत. मी ओपन करून दाखवते, हे बघा. आणि छान असा कॉपरमध्ये ह्याचा काट आहे आणि हा आहे तो टिश्यू मध्ये पल्लू येणार आणि याचा ब्लाऊज पीस जे आहे ते असं रनिंग मध्येच येणार आणि स्लीव्हजला काट येणार. दाखवते. आणि साडी एकदम लाईट वेट आहे आणि सेमी silk मध्ये पॅटर्न येणार हा, एकदम सुंदर दिसतो आणि अनकॉमन काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. हा येईल तो पल्लू. तर याची प्राइस आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे गुलबाक्षी कलर. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी येणार लाइनिंग मध्ये आणि हा येईल तो त्याचा पल्लू येणार, हा पल्लू येणार आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी लाइनिंग मध्ये आणि असे गोल्डन मध्ये असे त्याचे काठ येणार आणि त्याचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे असं रनिंग मध्ये. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. तर याची सुद्धा प्राइस आहे चार हजार सहाशे पन्नास आणि हा आहे तो पल्लू आहे. तर तुम्ही छोट्या फंक्शन्सला वगैरे, लग्नाला वगैरे कोणाच्या जायचं असेल तर यूज करू शकता. ह्या साड्या अगदी बजेट फ्रेंडली आहेत आणि एकदम लाईट वेट साडी आहे, फुगणार वगैरे अजिबात नाही. तर पुढचा कलर आहे तो आहे green colour, leaf green colour आहे. तर यालाही ऑल ओव्हर लाइनिंग येणार, काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. बुट्टे सोडून आता लाइनिंग मध्ये अशी fashion च आहे, तर छान एकदम रिच दिसतं हे. हा येईल तो त्याचा ब्लाऊज पीस येईल आणि साडी येईल ती अशी येणार, ऑल ओव्हर साडी अशी.
हा येईल तो त्याचा पल्लू. टिश्यू मध्ये छान असा पल्लू येणार त्याचा. एकदम सुंदर आहे पॅटर्न आणि एकदम लाईट वेट आहे. तुम्हाला जर कोणती आवडली असेल तर तुम्ही स्क्रीन व्हॉट्सअप नंबरवर नक्की फॉरवर्ड करा. तर पुढचा कलर आहे तो आहे वाईन कलर. ऑल ओव्हर अशी लाइनिंग येणार आणि लाइनिंगमध्ये छोटे छोटे बुट्टे आहेत साडीला. आणि त्याचा पल्लू जो आहे तो आहे हा आहे तो त्याचा पल्लू आहे. असं रनिंग मध्येच ब्लाऊज पीस येणार आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी. आणि सगळे कलर्स डार्क आहेत त्यामुळे एकदम सुंदर आणि छान दिसतंय घातल्यावरती. तर मी घेऊन दाखवते. पुढचा कलर आहे तो आहे ब्लू कलर. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी येणार लाइनिंग मध्ये, त्याच्यावरती बुट्टे येणार आणि छान असा मोठा काठ येणार. आणि हा येईल तो त्याचा पल्लू येणार, टिश्यू मध्ये येईल तो त्याचा पल्लू येईल. आणि ब्लाऊज पीस आहे ते असे रनिंग मध्येच आहे. तुम्हाला गिफ्टिंगला जर द्यायचे असेल तर तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एकदम छान दिसते. तर यातली तुम्हाला कोणती जर साडी आवडली असेल तर आम्हाला स्क्रीनशॉट काढून नक्की व्हॉट्सअपला फोटो पाठवा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर माझा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.